पनवेल शहरात भर दिवसा झालेल्या घरफोडीने खळबळ माजली आहे. घरातील दरवाजाचे कडी-कोयंडे तोडून तब्बल 16 लाख रुपयाचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. ही घटना पनवेल शहरातील महात्मा फुले रोडवरील श्री स्वामी समर्थ सोसायटी येथे घडली. चैतन्य काळे हे कुटुंबासह बाहेर गेले असताना अज्ञात चोरट्याने संधी साधत घरात प्रवेश केला. दरवाजाचे कडी-कोयंडे तोडून आत शिरलेल्या चोरट्याने कपाटामध्ये ठेवलेले सुमारे 15,35,000 रुपयांचे दागिने आणि 60,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 16 लाख रुपयांचा ऐवज चोरून नेला. भर दिवसा झालेल्या चोरीच्या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. पनवेल शहर पोलिसांकडून परिसरातील CCTV footage तपासले जात असून लवकरच आरोपींचा माग काढण्यात येईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.